ग्रुप सी ची पूर्व परीक्षा पहिल्याच अटेम्प्टमध्ये 65+ स्कोअर घेऊन क्लिअर करण्यासाठी काही टिप्स आणि काही ट्रिक्स आहेत का, किंवा टॉपर्सची काही स्ट्रॅटजी आहेत का, किंवा शेवटच्या 4 दिवसामध्ये मी अभ्यास करून MPSC Group C Combineची जी प्रिलिम आता आहे त्यामध्ये 65 पेक्षा जास्त मार्क्स घेऊ शकतो का? हे असे अनेक प्रश्न तुमच्या सगळ्यांच्या डोक्यात आता असणार आहेत. हे प्रश्न थोडा वेळ बाजूला ठेवा, कारण combine ग्रुप बी चा कट ऑफ लागल्यानंतर एक गोष्ट तर आपल्या लक्षात आली आहे की फक्त अभ्यास आणि अभ्यासाची स्ट्रॅटजी म्हणजेच ही एक्झाम नाही, तर ही एक्झाम अभ्यास, पुस्तकं याच्याही आता पलीकडे गेली आहेत. मग अशा कोणत्या 5 गोष्टी आहेत, या गोष्टी टॉपर्स लोक फॉलो करतात किंवा या गोष्टी फॉलो केल्याने combine ची जी येणारी पूर्व परीक्षा आहे ग्रुप सी ची, ती हाताळताना त्याचा पेपर मॅनेज करणं तुम्हाला सोपं होणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की हा paper is all about managing the paper. Paper त्या दिवशी तुम्ही कसा मॅनेज करताय हेच महत्वाचं आहे. मग या 5 गोष्टी आज आपण कोणत्या पाहणार आहोत? सगळ्यात पहिलं तर पेपरच्या 4 दिवस आधी तुम्हाला काय करायचंय, दुसरी गोष्ट म्हणजे पेपरच्या आदल्या दिवशी तुम्हाला काय करायचंय, तिसरी गोष्ट म्हणजे पेपरच्या दिवशी तुम्हाला काय करायचंय, चौथी गोष्ट म्हणजे पेपर सोडवताना तुम्हाला काय करायचं आहे, आणि पाचवी गोष्ट म्हणजे जर एखादा पेपर अवघड गेला, एखादा प्रश्न अवघड गेला किंवा अख्खा पेपरच अवघड गेला तर काय करायचं आहे. या 5 गोष्टी या व्हिडिओमधून तुम्हाला भेटणार आहेत आणि त्यानंतर तुमचा हा combine ग्रुप सी चा प्रवास सुखकर होणार आहे याची मला खात्री आहे. चला तर मग आपण सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला आता ह्या राहिलेल्या दिवसामध्ये किंवा एक शेवटच्या 4 दिवसामध्ये काय करायचं आहे. सगळ्यात पहिलं तर नवीन कोणतीच पुस्तकं, कोणत्याच नोट्स, काहीही नवीन वाचायचं नाही, एकही शब्द नवीन वाचायचा नाही. मित्रांनी सांगितलंय, मैत्रिणीने सांगितलंय, हे महत्वाचं आहे. जर तुम्ही ते आधी वाचलेलं नाही तर कृपया ती गोष्ट वाचू नका किंवा तुमच्या नोट्समध्ये लिहून घेऊ नका. पुढची गोष्ट तुम्हाला काय करायची आहे, काही अशा गोष्टी असतात, काही असे विषय असतात ज्याची तुम्हाला थोडीशी भीती वाटते. म्हणजे एखादी आकडेवारी आहे, लोकसंख्येची असेल, जनगणनेची वगैरे, ती मला आठवेल का, किंवा अर्थशास्त्रातला एखादा फॅक्च्युअल डेटा असेल तो मला आठवेल का, ह्याची जी भीती वाटते आता ती भीती घालवायची आहे. आणि ती भीती घालवण्यासाठी जो फॅक्च्युअल डेटा आहे किंवा हे मला आठवेल का असं जे वाटतं किंवा ज्या गोष्टीची थोडीशी भीती वाटती, एकदा त्या गोष्टी तुम्हाला या 4 दिवसामध्ये नजरेखालून घालायच्या आहेत, जेणेकरून ती भीती निघून जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे या 4 दिवसामध्ये तुम्हाला कॉन्फिडन्स देणारा किंवा तुमचे जे स्ट्रॉंग विषय आहेत ते स्ट्रॉंग विषय आणखी स्ट्रॉंग कसे करता येतील ते पाहायचं. आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे या 4 दिवसामध्ये तुम्हाला PYQ कोणते सोडवायचे आहेत, तुम्ही ज्या काही टेस्ट आतापर्यंत सोडवलेल्या आहेत किंवा जे कोणते पेपर तुम्ही सोडवले असतील त्याचे अनालिसिस केलं असेल आणि त्याच्यातून जे प्रश्न चुकलेले असतील मग हे का चुकले त्याचं जर तुम्ही अनालिसिस केलं असेल तर तेवढंच तुम्हाला या 4 दिवसामध्ये वाचायचं आहे. नवीन कुठलेही टेस्ट सिरीज, कुठलाही पेपर तुम्हाला सोडवायचा नाही. मग हे झाले शेवटचे 4 दिवस. बरं, मग आता पेपरच्या आदल्या दिवशी काय करायचं?
सगळ्यात पहिलं तर पेपरच्या आदल्या दिवशी तुमचं पेपरसाठी लागणारं सगळं साहित्य तयार आहे का हे सगळ्यात पहिलं पाहायचं आहे. संध्याकाळी प्रिंट काढतो हॉल तिकीटची वगैरे या गोष्टी न करता सकाळच्या सत्रातच 10-11 वाजेपर्यंतच तुमच्या या सगळ्या गोष्टी रेडी ठेवायच्या आहेत. थोडंसं रिलॅक्स व्हायचं आहे आणि मग राहिलेले 4-5 तास तुम्हाला फक्त कॉन्फिडन्स देणाऱ्या गोष्टीच करायच्या आहेत. म्हणजे जो विषय एकदम स्ट्रॉंग आहे, ज्या विषयामध्ये तुम्हाला चांगले गुण येण्याची खात्री आहे तेच विषय तुम्हाला वाचायचे आहेत. आवडीचे विषय फक्त तुम्हाला वाचायचे आहेत. नवीन कोणत्याही गोष्टी करायच्या नाहीत, नवीन कोणतेही प्रश्न त्या दिवशी तुम्हाला सोडवायचे नाहीत. आणि जमलंच तर तुमचं जे परीक्षा केंद्र आहे ते परीक्षा केंद्र सुद्धा आधीच एकदा पाहून यायचं आहे. जवळ असेल तर काही हरकत नाही. तिसरी गोष्ट, पेपरच्या दिवशी सकाळी तुम्हाला काय करायचं आहे. बऱ्याचदा असं होतं की सकाळी उठणं, नाश्ता आणि त्या केंद्रापर्यंत सेंटरपर्यंत जाणं यातच तुमचा बराचसा वेळ जातो. म्हणजे जेव्हा तुम्ही सेंटरवर जाता, आसपास पाहता की सगळीच मुलं काहीतरी वाचत आहेत आणि मग तुम्हालाही वाटतं की यार मी पण काहीतरी वाचलं पाहिजे. कुठलं तरी एक रॅन्डम पुस्तक काढता आणि तुम्ही वाचायला लागता. त्यापेक्षा एकतर काही वाचायचंच नाही आणि जर वाचूच वाटलं तर जसं आदल्या दिवशी कॉन्फिडन्स देणारा विषय तुम्ही वाचलेला आहे तोच विषय किंवा तेच टॉपिक्स तुम्हाला वाचायचे आहेत, ज्याने तुमचा कॉन्फिडन्स बूस्ट होईल. नवीन काही त्या दिवशी वाचायचं नाही. बरं, मग होतं असं की समजा तुम्हाला पेपरला आतमध्ये जायला वेळ आहे तर एकदम शेवटी शेवटी आतमध्ये जाऊन एकदम रश करण्यापेक्षा तुमच्या जरी केंद्रावर तुम्ही वेळेत पोहोचलेले असाल तरी तुमच्या हॉलमध्ये सुद्धा तुम्ही अर्धा पाऊण तास आधीच जाऊन बसणं अपेक्षित आहे. त्यानं होतं काय की तुमचं माइंड थोडंसं रिलॅक्स होतं. मग त्या अर्ध्या पाऊण तासामध्ये करायचं काय? बऱ्याचदा आसपासच्या मुलांशी आपण बोलत बसतो किंवा ह्याच्या त्याच्या तोंडाकडे पाहत बसतो आणि मग टेन्शन येतं, अरे हा तर खूप अनुभवी वाटतोय, अरे हा तर एकदम फ्रेशर वाटतोय, याचा तर सगळा अभ्यास झाला असेल. या सगळ्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा आता तुम्हाला तिथे एक छोटीशी ऍक्टिव्हिटी करायची आहे. ती कोणती ऍक्टिव्हिटी करायची? तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपला हा पेपर आता तुम्हाला मॅनेज करायचा आहे. या 60 मिनिटांमध्ये तुम्हाला जे प्रश्न सोडवायचे आहेत त्यासाठी तुमचा ब्रेन एकदम ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे. मग एक 15 ते 20 मिनिटाची छोटीशी ऍक्टिव्हिटी शांतपणे करायची आहे. काय करायचंय, आपले जे 5 सेन्सेस आहेत ते सेन्सेस तुम्हाला जागृत करायचे आहेत. कसे करायचे? आपले 5 सेन्सेस कोणते? आपल्याला डोळ्याने दिसतं, कानाने ऐकू येतं, नाकाने वास घेता येतो, आपल्या जिभेने आपल्याला चव कळते आणि स्पर्श आपला त्वचेला कळतो. तर या 5 गोष्टी ऍक्टिव्ह कशा करायच्या? सगळ्यात पहिलं तर त्या हॉलमध्ये शांतपणे 5 कोणत्याही गोष्टींकडे तुम्हाला पाहायचं आहे. म्हणजे समजा तुम्ही फळ्याकडे पाहताय तर 5 ते 10 सेकंद फक्त फळ्याकडे पाहायचं आहे. त्यानंतर खिडकीकडे पाहिलं तर एक 10 सेकंद फक्त खिडकीचं ऑब्झर्वेशन करायचं आहे. अशा 5 वेगवेगळ्या वस्तू तुम्हाला, पाण्याची बॉटल असेल, तुमचा पेन असेल, बेंच असेल, या गोष्टींवर 10-10 सेकंद तुम्हाला फोकस करायचा आहे. आता हे झाल्याच्या नंतर दुसरी गोष्ट येते ऐकण्याची. मग तुम्ही काय ऐकू शकता? हॉलमध्ये जर काही मुलांचा आवाज येत असेल, डोळे बंद करून एकदा फक्त त्या आवाजावर लक्ष द्यायचं. अजून बाहेर खिडकीच्या बाहेर एखाद्या चिमणीचा आवाज येत असेल तर तो आवाज तुम्हाला ऐकायचा आहे. कुणाच्या पावलांचा आवाज येत असेल तो आवाज ऐकायचा आहे. कुणाच्या पेनची टकटक चालू असेल तो आवाज, एका वेळी एका आवाजावर फोकस करायचा आहे.
असे 4 ते 5 आवाज तुम्हाला ऐकायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला स्मेल करायच्या आहेत गोष्टी. मग आता त्या हॉलमध्ये तुम्ही काय स्मेल करणार? सगळ्यात पहिलं तर जो एक मातीचा वास आहे किंवा हवेमध्ये जो एक स्मेल आहे, डोळे बंद करून एक 10 ते 15 सेकंद तो स्मेल तुम्हाला फील करायचा आहे. त्यानंतर समजा तुम्ही परफ्यूम मारलेला असेल तर त्या परफ्यूमचा तुमच्या हातावर थोडासा परफ्यूम जर मारून गेला तर तो एकदा तुम्हाला फील करायचा आहे. त्याने होतं काय की तुमचा ब्रेन जास्त ऍक्टिव्ह व्हायला मदत होते. आता यानंतर तुम्हाला स्पर्श करायचा आहे. कोणत्या गोष्टींना स्पर्श करायचा? तुमची जी बेंच आहे, समजा त्या बेंचला तुम्ही थोडंसं हार्ड लागतंय, नंतर एखाद्या पेपरला एक 10 सेकंद तुम्ही टच करून पाहिलं, तुमच्या पेनला टच केलं, पाण्याच्या बॉटलला टच केलं, तर असे वेगवेगळे 5 टच तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचे आहेत, जेणेकरून तुमची स्किन आणि म्हणजे योगायोगाने त्याच हिशोबाने तुमचा ब्रेन सुद्धा ऍक्टिव्ह होणार आहे. आणि जेव्हा तुमचे टच होत आहेत, आता टेस्ट, आता हॉलमध्ये तुम्हाला चॉकलेट वगैरे घेऊन जाण्याची सवय असते, पण टेस्ट करायचं म्हणजे त्या चॉकलेट खात बसायचा असा त्याचा अर्थ होत नाही. तर तुम्हाला काय करायचंय, तुम्ही सकाळी जो काही नाश्ता केला असेल डोळे बंद करून फक्त त्याची टेस्ट तुम्हाला आठवायची आहे आणि त्यानंतर थोडंसं पाणी पिऊन तुम्हाला रिलॅक्स व्हायचं आहे. म्हणजे ही ऍक्टिव्हिटी करायला तुम्हाला एक 10 मिनिटं तरी लागू शकतात किंवा 5 ते 7 मिनिटांमध्ये सुद्धा ही ऍक्टिव्हिटी होऊ शकते. असं होऊनही जर वेळ शिल्लक असेल तर तुम्ही ही ऍक्टिव्हिटी पुन्हा एकदा करा, म्हणजे 2 वेळा, म्हणजे 15 मिनिटं तुम्ही तुमचा ब्रेन शांतही करताय आणि त्याच वेळी स्वतःला ऍक्टिव्हही करत आहात. त्याचा फायदा असा होतो की तुमचा आसपास कुठंच लक्ष जात नाही, तुमचा ब्रेन ऍक्टिव्ह होतो आणि मग तुम्हाला पेपर सोडवायला जास्त ऍक्टिव्हली तुम्ही त्या प्रश्नांकडे पाहू शकता. बरं, आता हे झालं पेपरच्या आधी काय करायचं. मग आता पेपरमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर पेपरमध्ये काय करायचं ह्याची स्ट्रॅटजी तुम्हाला आत्ताच ठरवायची आहे. म्हणजे काय, तर काही जण काय करतात की 50 मिनिटांमध्ये पूर्ण पेपर सोडवून घेतात आणि मग शेवटच्या 10 मिनिटांमध्ये पुन्हा एक राऊंड घेतात की आपलं काय राहिलंय, कोणत्या गोष्टी आपण 20-20 50-50 करून सोडवू शकतो, या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. त्यानंतर काय करू शकता, समजा काही जणांना काही प्रश्न आधी येत नव्हते, मग ते प्रश्न तुम्ही कशा प्रकारे लॉजिक लावून सोडवू शकता हे तुम्ही सेकंड राऊंडमध्ये घेता. तर यासाठी तुम्ही किती वेळ देणार किंवा गणिताच्या सेक्शनला तुम्ही किती वेळ देणार, या गोष्टी आत्ताच ठरवून जायच्या आहेत आणि पेपरमध्ये त्या गोष्टी इम्प्लिमेंट करायच्या आहेत. आणि आता सगळ्यात शेवटचा मुद्दा हा की जर पेपर अवघड गेला तर काय करायचं, किंवा एखादा प्रश्न अवघड गेला तर काय करायचं. बऱ्याचदा असं होऊ शकतं की आता तुम्ही सुरुवात केली, पहिला प्रश्न पाहिलाय, अवघड प्रश्न वाटतोय, दुसरा प्रश्न पाहिला, अवघड वाटतो, ठीक आहे तुम्ही शांत राहिले, तिसरा प्रश्नही अवघड वाटतोय, सलग 10 प्रश्न सुद्धा तुम्हाला आउट ऑफ सिलेबस किंवा तुम्ही वाचलेले नाहीत असे वाटू शकतात. मग 11व्या प्रश्नाला गडबडायचं आहे का, तर नाही. तीच ट्रिक आहे पेपर मॅनेज करण्याची. सगळ्यात पहिली गोष्ट, आधीचा प्रश्न कितीही खराब जाऊ दे, आधीचा प्रश्न अजिबात नाही येऊ दे, किंवा प्रश्न येतोय पण तुम्ही गोल करताना चुकीचाच गोल केला, म्हणजे आन्सर होतं बी पण तुम्ही सी ला जर गोल करून आला आहात आणि हे तुम्हाला पुढच्या प्रश्नावर गेल्यावर लक्षात आलंय, तर मग अशा वेळी गडबडायचं का की 3 सेकंदात त्यातून बाहेर यायचं, की 3 सेकंदाची ट्रिक वापरायची. मागचा प्रश्न झाला की 3 सेकंदामध्ये तुम्ही पुढच्या प्रश्नावर पूर्णपणे फोकस केला पाहिजे. आता हे का गरजेचं आहे तुम्हाला सांगते. आज तुम्ही ही परीक्षा देता, या परीक्षेमधून तुम्ही उद्या अधिकारी होणार. ज्या काही पोस्ट आहेत तुम्ही त्या अधिकारी पदावर बसले, समजा तुम्ही एखाद्या ऑफिसमध्ये, गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये अधिकारी म्हणून बसलेले आहात.
तुमच्याकडे एक व्यक्ती आली, ती व्यक्ती वैतागलेली आहे प्रशासनावर, ती व्यक्ती आली तुम्हाला बडबड बडबड करून निघून गेली. दुसरी व्यक्ती आली, तीही व्यक्ती तुम्हाला बडबड करून निघून गेली. तिसरी व्यक्ती आली, तिनेही काहीतरी त्रागा केला आणि तीही व्यक्ती तिथून निघून गेली. मग अशा वेळी जर तुम्ही तुमची मेंटॅलिटी खराब केली तर चौथी येणारी जी व्यक्ती आहे, भले ती एक गरीब म्हातारी आजी जर तुमच्याकडे आली, या तीन व्यक्तींनी जर तुमची मनस्थिती खराब केली तर त्या म्हाताऱ्या आजीचा जो काही प्रश्न आहे तो तुम्ही सोडवूच शकणार नाही किंवा त्या व्यक्तीकडे तुम्ही तितक्या त्रयस्थपणे पाहूच शकणार नाही. मग हे काय आहे रे, हे जे प्रश्न तुम्हाला एकामागं एक अवघड प्रश्न टाकणे आणि त्याच्यानंतर सोपे प्रश्न टाकणं, हे जे आहे ही तुमच्या अधिकारी होण्याची तयारीच आहे. म्हणून प्रश्न अधिकाऱ्यासारखा सोडवा. कितीही अवघड प्रश्न वाटला तरी पुढच्या प्रश्नावर लगेच शिफ्ट व्हा आणि पुढच्या प्रश्नावर मागच्या प्रश्नाचा निगेटिव्ह इफेक्ट घेऊन जायचा नाही. या 5 गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर मला खात्री आहे की पेपर मॅनेज होईलच. आता प्रश्न राहिला स्कोअर किती पाहिजे, कट ऑफ किती पाहिजे, या सगळ्या गोष्टी क्षुल्लक ठरतात जर तुम्हाला पेपर व्यवस्थित मॅनेज करता आला तर. कारण भलेही तुम्हाला मार्क्स तुमच्या अभ्यासावरच पडणार आहेत, परंतु त्या एक तासामध्ये तुम्ही पेपर कसा मॅनेज करताय, त्याच्या आधीच 4-5 दिवस तुम्ही नेमकं काय काय केलेलं आहे, या सगळ्या गोष्टींचा ओव्हरऑल इफेक्ट तुम्हाला तुमच्या कट ऑफमध्ये किंवा तुमच्या यादीच्या नावामध्ये दिसणार आहे. आणि म्हणून या 5 गोष्टी नक्की फॉलो करा. जे तुमचे विद्यार्थी मित्र ग्रुप सीची तयारी करत आहेत, ग्रुप बीचा कट ऑफ लागल्यामुळे नाराज आहेत, मात्र आता ग्रुप सीकून त्यांना होप्स आहेत, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. आणि तुम्हाला सर्वांना येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.